मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं Mauritius चे अनिल भोसले आणि त्यांचे कुटुंबीय आपल्याकडे कोकणात आलेत. आता त्यांच्या थोडंसं कुटुंबाची ओळख करून घेऊया. अनिल भोसले आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती मीनाक्षीताई, त्यांची दोन मुलं कृष्णा आणि गुणाजी, मुलगी आदिती, सासूबाई, त्यानंतर त्यांच्या मावशी मुक्ताबाई आणि त्यांच्या दोन नाती प्रिशा आणि कृषिका, आत्या आणि त्यांचे पती निरंजन, अनिलच्या चुलत बहीण साणूबाई आणि त्यांचा कबीर हा भाचा. एवढं मोठं कुटुंब घेऊन अनिल आलेत कोकणच्या दौऱ्यावर. चला पाहूया पार्ट टू मध्ये. हा पांडवांनी, पांडव माहिती आहे तुम्हाला? पांडवांनी बनवलेला आणि एका रात्रीत. या. आणि पांडव ज्या पांडव ज्या प्लेटमध्ये जेवायचं ते पण तिथं ठेवली, दाखवतो या. मेन घुमट आहे ते विटाने बनवलं आहे. हां, आणि खालचं दगडी आहे. असं म्हणतात की पांडवांनी ते रात्रीचं बनवलं ना, ते घुमट राहायला बनवायचं, मग नंतर चालुक्य राजाने बनवलं आहे.
Like a bird on a tree, I'm just sitting here. I got time, it's clear to see. From up here.
कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छिन्नी तयार केले बघा. आत ब्रह्मदेव आहे, पलीकडे सूर्यदेव आहे. म्हणून ह्या मंदिराला ना मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. नंतर संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, मगरीचं दर्शन घ्यायचं, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. सो आज हे पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोकीवरती बारा राशी आहे. बारा राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बाराशींचा राजा म्हणतात. म्हणून आपण सूर्यदेवांची उपासना करतो. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्योपासक कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर. इकडे चला, कर्णाचं कर्णेश्वर. पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुराम होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपात ओरडली. पांडवांना वाटलं पहाट झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवली, नंतर निघून गेले. ही बघा पाच ताट आहेत, ते एक दोन, हे बघा तिकडे तीन चार आणि देवाच्या खाली एक आहे. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिराचे वरचे कळस राहिलेत, मंदिराला वरती कळस नाहीत. हे बघा ओरिजिनल कळस तिथं आहेत, नंतर फोटो घ्या. आणि कळस जर झाले असते, शिखर जर झालं असतं वरत, तर वरती तरी ते प्रतिकाशी झाली असती. ती होऊ नये, आपलं महत्व कमी होईल, प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी ना पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने ओरडली, पांडव खोटं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवली, नंतर निघून गेले. तीही ताट आहे. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की पाच मिनिटं लागतील. इथून खाली गेलं की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नदींचा संगम आहे, अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री. आणि तीन नदीच्या संगमावरचं संगमेश्वर दहा फूट खोल आहे, खाली उतरू नका. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. पण konkan तळ, तळ konkan, गमनी कावा, कसबा संगमेश्वर ते हे संगमेश्वर. हस्तकलेचा आणि शिल्पकलेचा उत्कृष्ट नमन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. एका दगड, ह्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही आहे. एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सहा महिन्याची होती. सूर्य उगवला ते सहा महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सहा महिने झोपायचे. त्यावेळची एक रात्र, त्यावेळेस एक दिवस, म्हणजे आताचे सहा महिने, म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं मंदिर म्हणतात. आता महाद्वारमध्ये नंतर बघा आठी दिशांचे देव आहेत. दक्षिणेला दारावरती मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे, पश्चिमेला महादेव आहे. मंदिराच्या पाठीमागचा फोटो काढा, मंदिर गोल येतं. कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे. एक आडवा फोटो काढायचा, तो आडवा आडवा फोटो गोल येतो, नंतर उभा काढा, दोन फोटो काढा. हा, आणि याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. या मंदिर इथे मगर आहे, मगरीवरती मंदिर म्हणून चालते. नंतर संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचा. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. ओम नमः पार्वती पते, हर हर गुरुदेव दत्त.
Like a bird on a tree.
Yes. Okay.
I'm just sitting here. I got time. It's clear to see.
I want selfie with Guruji.
Okay.
One your position.
Sambhave Chamayo Bhave Chavrikshebhyo Harikeshebhyo.
Welcome welcome. Shivaji मामी
हा, शिवाचं मामी काय नमस्कार. हा, नमस्कार.
म्हणजे माझी माझी सासूबाई,
सासूबाई.
सासूबाई. इथे त्यांचं मूळ घर होतं सगळ्यांचं मिळून देसाईंचं. हे मोठं होतं, ओल्ड होतं, पण ते नंतर त्यांनी डिमॉलिश केलं. ते तर वन हंड्रेड इयर ओल्ड होतं, नंतर ते त्यांनी डिमॉलिश केलं.
हो.
आता इथं मुंबईचे लोक राहतात, बाहेर असतात ना ते. वेळणेश्वरला रहाट होतं, रहाट होतं ना, रहाट बोलतात त्याला.
नमस्कार.
Shilpa's father,
Okay, okay, नमस्कार.
my in laws.
नमस्कार.
आणि हा शिल्पाच्या ब्रदरचा मुलगा.
Okay, नमस्कार.
Yeah yeah yes,
नहीं.
she is a teacher. हा, yeah,
Ah, teacher. Okay.
she lives in Dombivli, Mumbai.
Oh, Mumbai. Okay.
ती आत्ता आली, सकाळी आली.
Yeah.
हां, Near to Mumbai.
Yeah. Yeah. I'm here in Mauritius soon.
ए बाया, बाय ये.
इंट्रोडक्शन चाललं.
Another teacher.
Okay, नमस्कार.
hello, नमस्कार.
आता नवरदेव आहे ना, त्याची बहीण.
Okay.
हे पाहुणे आले.
चाचा मिलके सब छह पांच चाचा थे हमारे और उनके ये सब फैमिली, बाकी मेहमान नहीं है.
हाँ.
मराठी समजतंय काय? Don't worry.
<laughs> सगळं हा
हो, मराठी येते.
भोसले ते
सगळे आपल्या घरातली फॅमिली, पाहुणे नाहीये त्याच्यात, घरचेच आहे एकापासून एक अशा असे. बिरवंडा नाही,
सिंधुदुर्ग.
तेंडुलकर.
बिरवंडा तुमचं मूळ गाव आहे सिंधुदुर्ग.
हे सावंतवाडी.
हा, सावंतवाडी बरोबर.
हा.
हा, ते पण जवळच आहे, सावंतवाडीच्या जवळचेच आहेत ते पण.
जवळ तिथून सावंतवाडी थोडं पुढे आहे, मालवण आणि पुढे सावंतवाडी.
हम्म. कर्णेश्वर चांगलं वाटलं त्यांना, सुंदर वाटलं. शी is Nikita, ती मावशी तिची, ती बाची तिची. ओके, ती मुंबईमध्ये राहते आणि अकाउंटमध्ये एक्सपर्ट आहे. अकाउंट सेक्शनमध्ये आता जॉब करते ती. Is working in company as a accountant.
अच्छा, by education she is a fashion designer, पण तिला इंटरेस्ट आहे अकाउंट्समध्ये. सो नाव ती जॉब करते अकाउंट्समध्ये. Welcome Nikita. Yes, no, star, star. She's a star now. She became star right now. You want?
बना पेची. पेची.
इथं बघितलं. बॉम्बे जाऊ नका, बॉम्बे जाऊ. माकड, मंकी नाही ना, काय नाही करत त्याला.
ते म्हणायचं आता.
तिचे केस पांढरे झाले दिसतंय. हा टॉप व्ह्यू.
ग्लेझिंग आहे कलरची, व्हाईट नाही.
कळलं मला, कळलं कळलं.
जाऊया का आपण?
एवढं चालायचंच की तुम्ही तर तसेच होता ना.
तुझे सास तुझी सासू आहे कुशाल म्हणून दिली लेकी तुला, डोंगराचे आड म्हणून दिली लोकी.
बघा मॉरिशसचे, Mauritius त्या गातायत. हा बघा, जवळ जाऊन बघा. हे काय तुमच्या समोर समोर आत जा. हे बघा, हे बघा.
बघा,
सुजवर भार कलशाला, दार केली ग मोडत मेरी, सुजवर भार कलशाला,
आवाज पण छान आहे ना,
आवाज छान आहे, मस्त आवाज आहे.
उच्चार स्पष्ट.
तिकडे लांबची जागा आहे.
टाळ्या वाजवा झाल्यानंतर. तिकडे पुरुषांना काय माहिती नाही फोन गातोय काय, सांगायला होतं ना. तर बोल ना, माईक घे ना, बोल. तसं असं म्हणून आपल्या Mauritius मध्ये परंपरा जपणाऱ्या मीनाक्षी ताई, मीनाक्षी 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 भोसले म्हणून घे माईक, बोलतो ना. Mauritius मध्ये जन्मलेली वाढलेली पाचवी पिढी आहे.
एकदा जोरदार टाळ्या अगोदर मीनाक्षीताईंसाठी. खरं तर आपल्या सगळ्यांना आनंदाचा क्षण आहे की आपले भारतीय साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा परदेशात आपली परंपरा जपतायत, यासारखा मोठा आनंदाचा क्षण नाही. पुन्हा एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या.
आणि अजूनही गायचं आहे.
हळद लागली प्राणाली तुला, विदेश नवरा झाला, हळद लागली, हळद लागली प्राणाली तुला, पहिले पत्र गणपतीला, गणपतीचा शारदाला, पहिले पत्र गणपतीला, गणपतीचा शारदाला, सारी
नवरदेव येत नाही, नवरदेव येत नव्हता का? ते पण तो पण यायला हवा ना. नाही नाही,
हळद लागली, हळद लागली, हळद लागली प्रणाली तुला. गिरीश नवरा झाला, हळद लागली, हळद लागली प्रणाली तुला. पाचवे पत्र पांडवाला, पांडवाचा द्रौपदीला. पाचवे पत्र पांडवाला, पांडवाचा द्रौपदीला. सारे आली लग्नाला, हळद लागली, हळद लागली प्रणाली तुला. गिरीश पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली प्रणाली तुला. गिरीश पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली प्रणाली तुला. सहावे पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाचा रुक्मिणीला.
जावा जावा पुढे.
सहावे पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाचा रुक्मिणीला.
नाव कसं माहिती? नाव कसं माहिती?
मला सगळीकडे बाबूच ऐकायला येतं, काय करू आता?
कुठं आहे बाबू? अजून सापडला नाही आम्हाला. आलाय की नाही?
अगं ते तिला हाक मारली तर ही लागली बघायला बाबू नाही करून. जागृती वाहिनी, जागृती वाहिनी.
दिनेश कुमार याचा आज हळदीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचं भाग्य आहे. या कार्यक्रमाला असे पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत. तर मीनाक्षी ताई भोसले लक्ष्मण, अनिल भोसले लक्ष्मण Mauritius देशातून आले आहेत. आपण या देशाचं नाव किती वर्षाने ऐकतो. Mauritius देशातून आलेले आहेत. त्यांचं वास्तव्य आगमन सावळगाव येथे भोसले भाऊजी यांच्या निवासस्थानी झालं. काल याच मुलाच्या साखरपुड्यालाही हजेरी त्यांनी लावली. अतिशय प्रेम त्यांनी निर्माण केला. अशी सख्खी नात्याची माणसं आपल्याला मिळाली, भाग्य आमचं. या Mauritius देशातून आलेले आपले बांधव यांनी अठराशे साठ साली आणि त्यांचे पूर्वज अठराशे साठ साली त्यांचे पूर्वज सातारा आणि मीनाक्षी ताईंचे पूर्वज कोतवडे येथून Mauritius ते गेले. त्यांची ही पाचवी पिढी आहे आणि या ठिकाणी जाऊन त्यांनी महाराष्ट्राची परंपरा मराठीची एवढी उत्तम जपली, त्याबद्दल आमच्या या देसाई परिवार मेरू गावाच्या वतीनं त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा स्वागत करा. धन्यवाद. आजचा दिवस आम्हाला सुवर्ण दिवस लाभला.
Kabir, you are taking mic, huh? You are going to take mic, huh?
आपलं आगमन झाल्यामुळं सर्वांना आनंद होत आहे. असंच आपल्याला आम्हाला सर्वांना आनंद आहे. आपलं अभिनंदन, स्वागत, धन्यवाद.